आम्ही घेऊन येणार आहोत तुमच्यासमोर महाराष्ट्राच्या भावी आमदाराला. बघूया काय म्हणतायत उद्याचे तुमचे भावी आमदार. पाहत रहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल, भावी आमदार.
ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये भावी आमदार या कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत कुणाल बाबा पाटील. काम दमदार आणि पाणीदार आमदार अशा प्रकारचं एक ब्रीदवाक्य घेऊन कार्यकर्ते गावागावात प्रचार करतायत. बाबासाहेब, काय सांगाल आपण? आपल्याला प्रचंड मोठा एक राजकीय वारसा आहे आणि आज आपण सिटिंग आमदार आहात. काय लोकांच्या काय अपेक्षा आहेत, काय लोक आपल्या अपेक्षा व्यक्त करतात आणि काय प्रतिक्रिया असतात लोकांच्या?
नाही, गेले 2 पंचवार्षिक मी या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करतो आहे आणि लोकांनी माझी कामाची पद्धत आणि माझं वागणं बोलणं आणि ह्या मतदारसंघामध्ये मी केलेला विकास हा खूप जवळून बघितलेला आहे आणि त्यामुळे लोकांना एक प्रकारचा एक विश्वास आणि सकारात्मकता खूप लोकांच्यामध्ये आहे.
बरोबर, करेक्ट. आहे,
आणि विधानसभेमध्ये मी केलेलं कामकाज लोकांनी डोळ्याने बघितलं आहे, त्याबद्दल मला मिळालेला उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार.
बरोबर. येस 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 मी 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 तेच मी त्याच्याकडे येतो आहे की अनेक सभांमध्ये त्या गोष्टीची चर्चा आहे आणि ज्यावेळेला तुम्हाला तो पुरस्कार मिळाला त्यावेळेला देखील खूप मोठी चर्चा होती. BJPचं सरकार असताना तुम्हाला हा जो काही पुरस्कार मिळाला आहे त्याचं काय स्क्रुटिनी असते किंवा त्याचं काय स्पर्धात्मक स्वरूप त्याचं असतं किंवा कसं काय याची निवड होते, काय सांगाल आपण की आपल्याला जो उत्कृष्ट ज्याला म्हणतो सभागृहामध्ये बाजू मांडण्याचा जो काही पुरस्कार मिळाला आहे, काय त्याचं एकंदरीत त्यांचे परिमाण असतात एकंदरीत?
त्यामध्ये कसं आहे की हा पुरस्कार देताना जी ज्युरी त्याच्यामध्ये असते ती मला असं वाटतं की विना राजकीय अनेक क्षेत्रामधले अनेक लोक त्याच्यामध्ये निवडले जातात, त्यामुळे काही पत्रकार, काही इंडस्ट्रीमधले लोक, आणि त्यांनी मग सर्व आमदारांचे विधानसभेतले भाषणं, विधानसभेतलं कामकाज बघायचं, त्यांची भाषणं व्हिडिओ रेकॉर्डिंग्स बघायच्या आणि मग कोणी कोणत्या मुद्द्याला स्पर्श केला, कोणाची मांडणी कशी, कोणी जास्त व्यवस्थितपणे आपले विषय मांडले, या अशा सर्व विषयांवरती एकत्र करून त्याच्यामधून मग त्या 288मधल्या 5 आमदारांची निवड होते आणि प्रत्येकाने आपापले मार्क गुणांक द्यायचे असतात आणि मला असं वाटतं त्याच्यामुळे ते मिळालेले आहेत आणि त्याचीसुद्धा खूप सकारात्मकता माझ्या मतदारसंघामध्ये आहे आणि लोकांना जाणवत आहे की हा काम करणारा माणूस आहे आणि याच्या पाठीमागे उभं राहायचं आहे, ही भावना लोकांमध्ये निर्माण झाली.
करेक्ट, बरोबर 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 बरोबर. बाबासाहेब, 288 आमदार म्हणजे आपला महाराष्ट्र विशाल महाराष्ट्र आहे आपला. खूप अभ्यासू आमदार आहेत, खूप अभ्यास करणारे आहेत, आपल्या मतदारसंघामध्ये फिरणारे आमदार आहेत. पण ज्यावेळेला तुम्हाला हा पुरस्कार जाहीर झाला त्यावेळेला तुमच्या मनातल्या भावना काय होत्या, काय तुम्हाला वाटलं त्यावेळेला?
नाही, छान वाटलं की आपण जे काम गेले 5 वर्ष करतो आहे त्याचं कुठे ना कुठेतरी चीज झालं, कुठे ना कुठेतरी दखल घेतली गेली, याचा एक जो आनंद आहे तो आनंद मला खूप मनापासून मिळाला आणि छान वाटलं.
बरोबर. पुरस्कार आपल्याला मिळाला आहे, मतदारसंघात देखील वातावरण खूप चांगलं झालं आणि आपण ज्या आता सभा चालल्या त्या सभांमध्ये देखील या पुरस्काराचा सातत्याने उल्लेख होत असतो. आपले विरोधीचे काही आमदार म्हणजे पार्टी आहे किंवा विरोधी म्हणजे BJPचे जे आता उमेदवार आहेत तर ते जे नाही ते इलेक्शन आलं की आपण म्हणतो की कुठल्याही ज्या गोष्टी नसतील त्या गोष्टींवरती पण धरायची आणि बदनामी करायची फक्त, आणि बदनामीचा एक उद्देश असतो, कुठल्याही प्रकारचं काम नसतं. काय आपण सांगाल या बाबतीमध्ये की आपलं एक एकंदरीत वारसा आणि आपली काम करण्याची पद्धत, दाजी साहेबांनंतर आपलं जे काही नाव घेतलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणाच्याही वरती कमरेखाली टीका न करणारा आमदार किंवा कुठेही जीभ न घसरणारा आमदार म्हणून आपली एक प्रतिमा आहे. काय आपण सांगाल अशा टीकाकारांना की काय नक्की त्याचा काय फायदा होतो किंवा काय त्याचे तोटे असतात?
नाही, काय झालं आहे की मी माझी कामाची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये टीकेपासून मी फार लांब राहतो.
बरोबर.
मी जेणेकरून जे विकासाचं काम आहे, आतापर्यंत आपण काय काम केलं आहे, भविष्यामध्ये आमच्या योजना काय आहेत आणि लोकांच्या अपेक्षा ज्या असतात त्याच्याप्रमाणे मी लोकांच्या समोर जात असतो आणि तोच माझ्या भाषणाचा किंवा माझ्या प्रचाराचा मुद्दा असतो. परंतु आता काय झालं आहे, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार माझ्यासमोर आले आहेत त्यांच्याकडे विकासाचं बोलायसारखं काहीच नाही, विजन नाही.
नाही आहे.
त्यांनी आतापर्यंत एक शून्य काम केलेलं आहे.
बरोबर.
त्यांनी दाखवायसारखं एक साधी छोटीशी वस्तूसुद्धा नाही की ते काम म्हणून दाखवू शकतील या संपूर्ण पूर्ण मतदारसंघामध्ये.
दाखवू शकतील. बरोबर.
आणि त्यांच्याकडे एक विकासाचं विजन पण नाही की पुढे ते काय करणार आहेत. त्यामुळे मग टीका हा एवढा एकमेव उपाय त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे मग वेगवेगळ्या विषयांना घेऊन, ज्यांना मुद्दे नाही आहेत ते मुद्दे जबरदस्तीने बनवून अशा मुद्द्यांना घेऊन ते त्या ठिकाणी त्यांचं राजकारण करायचा प्रयत्न करतायत.
बरोबर.
पण मला असं वाटतं लोकांना ते काही फार भावत नाही आणि लोकं ऐकतात, लोकं प्रत्येक सभेला जातात, ऐकतात, कोण काय बोलतंय बघतात आणि मग आपलं मत बनवतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे लोकांचं मत काही फार चांगलं बनेल असं मला वाटत नाही.
सातत्याने घराणेशाहीवरती टीका होत असते, सातत्याने वारसा तुमचा जो काय आहे त्याच्यावरती टीका होत असते.
त्यांचा देखील वारसा आहे, त्यांची देखील घराणेशाही आहे. अशा स्थितीमध्ये आपण काय करतोय त्यांना समजत नाही आहे. काय सांगाल आपण या बाबतीमध्ये?
नाही, गमतीशीर आहे की ते मला माझ्यावर घराणेशाहीची टीका कोण करतं आहे की ज्यांच्या घराण्यामध्ये पूर्वापार सत्ता आहे, ज्यांना आजोबा आमदार अनेक वेळा राहिले, काँग्रेसच्या तिकिटावर राहिले, वडील जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष राहिले, काँग्रेसकडून राहिले, आई पंचायत समिती सभापती राहिली, काँग्रेसकडून राहिली, काका पंचायत समिती सभापती राहिले, आम्हीच करून दिले, काँग्रेसकडून झाले.
सत्य आहे. बरोबर
आणि असे अनेक पूर्ण घराण्याचं घराणं जे राजकारणामध्ये आहे आणि ज्या काँग्रेस पक्षाच्या नावावर त्यांनी सत्ता उपभोगली, संस्था उभ्या केल्या, त्या संस्थांचा वापर करून आता राजकारण करतायत, अशा लोकांना घराणेशाहीवर बोलण्याचा मला असं वाटतं काही अधिकार नाही आणि तरी ते बोलतायत.
बरोबर. नाही,
पण ठीक आहे, मला असं फार गमतीशीर वाटतं, लोकही फार असतात जेव्हा हा उल्लेख होतो तेव्हा.
अगदी खरं, अगदी बरोबर. बाबासाहेब, एक अतिशय खाजगी प्रश्न आहे. काकूसाहेब जे आहेत त्या काही जाहीर सभांमधून टीका करतायत आणि जो खाजगी मुद्दा जो आहे, घरातला जो काही मुद्दा आहे तो आता चव्हाट्यावर त्यांनी मांडायला सुरुवात केली आहे. अनेक सभांमध्ये मी पण असतो, पण सभांमध्ये लोकांची जी काही मान आहे ती मान खाली जाते आणि ते म्हणतात की अरे हे तुमचं खाजगी भांडण आहे, हे तुम्ही आम्हाला सभेमध्ये का सांगतायत, का आमचा वेळ घेतायत आणि आमचा त्याशी काहीच संबंध नाही आहे. कुणाल बाबा जे आहेत ते कुणाल बाबा विकास करतायत, त्यांनी जे व्रत घेतले ते त्यांचं चालू आहे. आपण काय सांगाल याबाबतीत, काय भाष्य कराल?
नाही, मी तुम्हाला म्हणालो ना की त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाही, त्यांच्याकडे कोणतेच मुद्दे नाही, पण मग ओढून ताडून काहीतरी आणायचं आणि त्याच्यामधून इश्यू निर्माण करायचा प्रयत्न करायचा, हा त्यांचा त्याच्यामध्ये उद्देश आहे.
बरोबर, काहीतरी निर्माण करा.
पण मला असं वाटतं याच्याने काही फार साध्य होणार नाही. ते असे असे त्यांचे जे केविलवाणे प्रयत्न हे करत राहतील, पण लोक त्यांना 20 तारखेला धडा शिकवतील.
धडा शिकवते थोडं स्पीड घ्या. बाबासाहेब, अनेक वर्षांपासून म्हणजे आपण अगदी बालपणापासून आपल्या घरात राजकीय वारसा आहे. दाजी साहेबांपासून आपण त्यांच्याबरोबर फिरला, त्यांचं बाळकडू आपल्याला मिळालं. विकासाची गंगा ही सुरूच राहते, विकासाला अंत नाही. जशी लोकसंख्या वाढत जाईल तसं विकासाचं जे परिमाण आहे ती पण बदलत जातील, त्याची व्याख्या बदलत जाईल. पण तरी देखील आपण गेले 2 टर्म आमदार आहात, लोकांच्या अपेक्षा आहेत. मी बघतोय की प्रत्येक सभेमध्ये आपण त्या गावात गेल्यानंतर आधी तुम्ही त्या गावात काय विकास कामं केली त्याची एक लिस्ट तुम्ही वाचून दाखवतात.
हो
त्यामुळे लोकांना वाटतं की लोकांची मेमरी शॉर्ट आहे, पण ज्यावेळेला तुम्ही हे मुद्दे सगळे वाचून दाखवतात त्यावेळेला लोकांना वाटतं की अरे यस, हाही काम बाबांनी करेल आपल्याकडे आणि आपलं डोकामा नाही होत आहे काम.
हो.
तरी देखील अजूनही काय विकास झाला पाहिजे, काय लोकांचे प्रश्न आहेत, काय आपल्याला वाटतं त्याच्यावरती काय मंथन असतं, काय विचार असतो आपला?
नाही, आता कसं आहे, मूळ आमचा जो गाभा आहे, जो दाजीसाहेबांनी सुरू केलं होतं, या तालुक्यामधलं सिंचन वाढलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी पोचलं पाहिजे.
बरोबर
या तालुक्यातला शेतकरी हा सुखी संपन्न झाला पाहिजे आणि त्याकरता सिंचन हे एक मूळ गाभा घेऊन आम्ही काम करतो. त्याच्यामुळे साहेबांनी प्रचंड मोठं काम उभं केलं आहे, परंतु विकास हा एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
बरोबर
आणि त्यामुळे त्याच्यामध्ये जे काही काम राहून गेलेलं साहेबांचं आहे ते नाला खोलीकरणाच्या माध्यमातून पूर्ण करायचं काम मी केलं. अजूनही खूप त्याच्यामध्ये काम होऊ शकतं. त्यामध्ये जे आता सुलवाडे जामफळ योजना आपल्याकडे आलेली आहे, या सुलवाडे जामफळ योजनेच्या माध्यमातून पाणी अजून आपल्याला गावागावापर्यंत, शेताशेतापर्यंत कसं पोहोचवता येईल तो प्रयत्न करायचा आहे.
बरोबर. बरोबर.
अक्कलपाड्याचं लाभक्षेत्र जर वाढवता आलं तो प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आता जे नव्याने नारपाडची योजना उत्तर महाराष्ट्रामध्ये मंजूर झाली असं सरकार म्हणत आहे, जर ते झाली असेल तर त्याच्या माध्यमातून गिरण्यामध्ये पाणी टाकून गिरण्याचं पाणी हे dhule तालुक्यामध्ये कसं आपल्याला वापरून घेता येईल आणि माझ्या तालुक्याला अजून जास्त लाभ कसा मिळता येईल हा प्रयत्न मला करायचा आहे.
बरोबर.
या तालुक्यामध्ये रोजगाराच्या अजून संधी निर्माण कशा होतील तो प्रयत्न मला करायचा आहे.
बरोबर.
या तालुक्यातल्या सार्वजनिक सुविधा, जे एक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट अजून जास्त चांगलं कसं येईल, रस्ते चांगले कसे असतील, या तालुक्यातले अजून नवीन राहून गेलेले पूल कसे आपल्याला करता येतील, या तालुक्यातल्या गावागावामध्ये ज्या सुविधा आहेत, गावाचे कॉन्क्रीटीकरण असतील, महिला शौचालय असतील, जे राहून गेले असतील ते पूर्ण कसे करता येतील, एक असा एक सर्वंकष प्रत्येक घटकाला घेऊन त्या ठिकाणी मी विचार करतो आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याचबरोबर या गावामध्ये शिक्षणाच्या ज्या सोयी आहेत त्या अजून जास्त मजबूत करून या तालुक्यामध्ये आपण युवकांना भविष्यामध्ये रोजगार निर्माण करण्याकरता त्यांना जर MPSC UPSCच्या स्पर्धा परीक्षामध्ये उतरायचं असेल तर त्याकरता त्यांना तयार कसं करता येईल असे सर्वांकष विचार आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत.
करेक्ट. बरोबर. बरोबर.
त्यामध्ये आरोग्याची एक सेवा आहे जी आम्ही त्याच्यावरती आमचं विशेष लक्ष गेले 30-40 वर्षापासून साहेबांच्या माध्यमातून, गेले 10 वर्ष माझ्या माध्यमातून आहे आणि मग त्याला अजून जास्त बळकटीकरण कसं देता येईल असा एक विचार आम्ही घेऊन काम करतो आहोत.
बरोबर. बरोबर. करेक्ट.
आणि मला असं वाटतं की महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये येणार अशी मला असं वाटतं दाट शक्यता नाही तर काळ्या दगडावरची रेष आहे.
बरोबर. रिक्षा आहे.
आणि त्यामुळे मग एकदा सरकार आल्यानंतर आम्ही अजून जास्त प्रभावीपणे या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करून dhule तालुक्यामध्ये अजून जास्त चांगलं वातावरण करू शकू असा माझा विश्वास.
ज्यावेळेला निवडणूक जाहीर झाली, आचारसंहिता लागली, त्यावेळेला असं वाटलं होतं की अगदी एक ट्रकभर आमदार dhule ग्रामीणमध्ये पण आणि शहरामध्ये उभे राहतील. पण जसजसं वेळ गेली, फॉर्मची माघार झाली, तशी आपापल्या पक्षाने आपापले जे काही उमेदवार होते त्यांना माघार घ्यायला लावली. पण त्यावेळेला अनेक बोर्ड असे झळकले होते की अक्कलपाडा जे काही पूर्ण काम आम्ही केलं आहे आणि अनेक लोक श्रेय घेण्यासाठी पुढे येत असतात. काय आपण सांगाल अक्कलपाड्याच्या बाबतीमध्ये? आणि दुसरं असं आहे की अक्कलपाडा विस्तारीकरणाची आपण जी गोष्ट केली त्याचा फायदा आणखीन किती गावांना होणार आहे आणि त्याचं धुळ्यासाठी काय नियोजन असणार आहे?
नाही, अक्कलपाडा म्हणजे दाजीसाहेब हे dhule तालुक्यातल्या लहान मुलापासून तर म्हाताऱ्यांपर्यंत प्रत्येकाला माहीत आहे आणि dhule तालुक्यातच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये लोकांना माहीत आहे.
बरोबर. करेक्ट.
आणि त्यामुळे त्याच्यावरती जर कोणी श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असेल तर मला असं वाटतं ते त्यांचा वेळ वाया घालवत आहेत.
असेच पद्धत.
आणि दुसरं, अक्कलपाडाच्या विस्तारीकरणाचा जो विषय आहे, काय झालं आहे की अक्कलपाडा धरण जेव्हा तयार केलं गेलं तेव्हा जमीन अधिग्रहण करताना ती जमीन कमी अधिग्रहण केली गेली आणि त्यामुळे आता अक्कलपाडा धरण पूर्ण झालेलं आहे.
बरोबर
परंतु ते आपण 60%च्या वरती जर वाढ क्षमतेने भरायला गेलो तर मागे शेतामध्ये पाणी जायला लागतं.
बरोबर. करेक्ट.
ती जमीन अधिग्रहण करण्याची आवश्यकता आहे. एकदा ती जमीन अधिग्रहण झाली, एक 200-225 कोटी रुपये त्याला लागणार आहेत अधिग्रहणाकरता, ती झाली की आपल्याला अक्कलपाडा 100% क्षमतेने भरता येईल.
बरोबर.
जे लाभक्षेत्र आहे ते तसंच राहणार आहे, परंतु 100% क्षमतेने भरल्यानंतर आपल्याला जी आवर्तनं ती पाण्याची द्यायची असतात ती आपल्याला रेग्युलर देता येतील.
अच्छा.
आणि आम्ही तर म्हणतोय की dhule शहराला तुम्ही जे अक्कलपाड्याचं पाणी पाईपलाईनद्वारे आणलं ते आधी तुम्ही अक्कलपाडा 100% भरा आणि मग पाणी घेऊन जा ना.
बरोबर. मग पाणी घेऊन जा.
तुमचा पाणी घेऊन जाण्याचा काही संबंध नाही जोपर्यंत तुम्ही 100% क्षमतेने अक्कलपाडा भरत नाही.
बरोबर
आणि अत्यंत मला तर वाईट वाटलं की परवा जलसंपदा मंत्री धुळ्यामध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं की अक्कलपाड्याची उंची मी वाढवून दाखवली. हे फार त्यांच्याकडून चुकीचं स्टेटमेंट झालं, कारण अक्कलपाडा धरणाची उंची वाढवायचा विषय कधीच झाला नव्हता.
बरोबर. कधीच झालं नव्हतं.
अक्कलपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरण्याकरता जी जमीन अधिग्रहण करायची ती करण्याची आवश्यकता आहे.
ती करण्याची आवश्यकता.
आणि त्यामुळे ते मला असं वाटतं की फार चुकीचं स्टेटमेंट ते देऊन गेले. जे दादीसाहेबांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्य अक्कलपाडा धरण पूर्ण करण्याकरता घालवलं त्या अक्कलपाड्याविषयी एखादा जबाबदार राजकीय पक्ष अशा पद्धतीचं स्टेटमेंट करतो हे मला आमच्या दृष्टीने फार क्लेशदायक आहे.
करेक्ट. आम्ही लोकसभेच्या वेळेला देखील आम्ही अनेक गावांमध्ये गेलो होतो. गाव संवादच्या माध्यमातून आम्ही मतदारांची आणि गावकऱ्यांची मतं आम्ही जाणून घेतली होती. त्यावेळेला आम्ही उडाण्यापासून तर तिकडची पुढची जी काही 45-46 गावं जी आहेत, तो जो काही पट्टा आहे त्या गावांमध्ये आम्ही ज्यावेळेला फिरलो त्यावेळेला त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की आमचं जे अक्कलपाड्याचं पाणी आहे ते पाईपाद्वारे यांनी बाहेर नेलं आहे आणि आम्ही हे पाणी यांनी चोरून नेल्यामुळे आम्ही यांना मतदान करणार नाहीत. काय सांगाल आपण या गावांच्या पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत आपण आपलं काय नियोजन असणार आहे पुढे?
नाही, त्या ठराविक अक्कलपाडा लाभ क्षेत्रातील गावांमध्ये फार मोठा असंतोष आहे या विषयाला घेऊन की bjp सरकारने अत्यंत दादागिरी करून हुकुमशाही पद्धतीने ते पाणी जे शेतकऱ्यांकरता धरण दादीसाहेबांनी निर्माण केलं ते पाणी dhule शहराला पाईपलाईनद्वारे घेऊन गेले. तुम्ही आधी कॅनॉलने घेऊन जायचे, dhule शहराला आपण पाणी देत होतो, नकाणे डॅम आणि हरणेमाळ डॅम आपण भरून घेत होतो,
म्हणजे dhule शहराला पाणी देण्याबाबतचा मुद्दाच नाही आहे, ते हरकत नाही, देतच होतं.
ते देतच होतो ना आपण.
बरोबर आहे.
परंतु ते तुम्ही जेव्हा पाईपलाईनने घेऊन गेले तेव्हा जेव्हा कॅनॉलमध्ये जाणारं जे पर्क्युलेशनने लोकांना फायदे व्हायचे, शेतीला फायदे व्हायचे, ते सुद्धा फायदे आपण बंद करून टाकले.
बरोबर. करेक्ट.
आणि वरतून तुम्ही एक मोठा साठा त्या ठिकाणी डायव्हर्ट करून टाकला, ते सुद्धा लोकांच्या दृष्टीने काही चांगलं नाही.
डायव्हर्ट केला.
आणि त्यामुळे आमची भूमिका फार स्पष्ट आहे की आधी 100% क्षमतेने अक्कलपाडा भरा आणि तरच पाणी dhule शहराला पिण्याकरता घेऊन जा.
बाबासाहेब, आपण अनेक सभांमध्ये जातात, अक्षरशः आम्ही बघतो की फटाक्यांच्या एकदम आतषबाजीने, ढोल ताशांनी म्हणजे स्वागत होतं सगळं. आणि हे पण आम्ही पण कधी म्हणजे अगदी दोन सभांमध्ये खरं आम्ही भारावून गेलो की अरे काय वातावरण आहे सगळे. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी आपली जबाबदारी खूप वाढते, आणखीन आपल्याला खूप काम करावं लागणार आहे, अशा प्रकारचं काही मनात विचारतात, काय आपण विचार करता?
नाही आहे ना, जबाबदारी तर 100% वाढते. मी जेव्हा पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलो तेव्हाही मला खूप हे जबाबदारीचं वाटलं होतं की आपल्याने होईल की नाही, मी करू शकेन की नाही, कारण लोकांच्या एवढ्या अपेक्षा, लोकांचं एवढं प्रेम, लोकांनी दाखवलेला आपल्यावरचा विश्वास आपण सार्थ ठरवू की नाही.
की नाही?
पण एकदा त्याच्यात उडी मारल्यानंतर मी 2 पंचवार्षिक प्रचंड लोकांकरता काम केलं आणि मी सार्थ ठरवलं.
बरोबर,
त्यामुळे मला असं वाटतं की आता लोकांनी आशीर्वाद देऊन मला आता तयार करून घेतलं आहे 10 वर्षामध्ये, आणि त्यामुळे आता पुढची 5 वर्षे लोकांच्या अपेक्षा हे 100% आपण पूर्ण करू शकू.
तयार करून घेतलं आहे पूर्ण करणार.
आणि लोकांना जे अपेक्षित आहे आणि लोक ज्या विचारांनी माझ्याकडे बघतात, ज्या अपेक्षेने माझ्याकडे बघतात, त्या अपेक्षा लोकांच्या पूर्ण करण्याकरता मी 100% कटिबद्ध आहे.
आता या निवडणुकीच्या माध्यमातून खूप असं आश्वासक सगळं वातावरण आपल्याला वाटतंय, तरी देखील आपण या संपूर्ण ग्रामीणच्या मतदारांना आपण काय आवाहन करणार आणि काय म्हणून तुम्ही मला मतं दिली पाहिजेत?
नाही, मी dhule ग्रामीणच्या सगळ्या मतदारांना अगदी अंतःकरणापासून हे आवाहन करीन की ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीमध्ये विकासाचं जे काम आम्ही आतापर्यंत केलं आहे आणि पुढे जे काम मला करायचं आहे तो अजेंडा घेऊन मी आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. जी लोकं समोर माझ्या विरोधामध्ये गरळ ओकतायत, जी अत्यंत जे विषय या निवडणुकीमध्ये होऊ शकत नाही अशा प्रकारचे विषय घेऊन तुमच्यासमोर आले आहेत, जे हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करतायत, प्रचंड पैशाचा वापर या निवडणुकीमध्ये होत आहे, या सर्वांना आपण समजून घ्या की ही अत्यंत कावळ्याच्या छत्रीप्रमाणे उगवलेली ही माणसं आहेत जी 5 वर्षे दिसत नाही आणि शेवटचे 2-3 महिने हे लोकांना यामध्ये
बरोबर, करेक्ट करेक्ट, अगदी बरोबर. तोच त्याच मुद्द्याकडे मी येणार होतो की हिलाल माळींची पण उमेदवारी आपल्याकडे आहे, गेल्या वेळेला देखील उमेदवारी होती. आपण पाहतो की यश मिळत नाही, पण तरी पण प्रयत्न करणं सोडत नाही माणूस असं आपण म्हणतो. पण काय तुम्हाला असं म्हणायचं की काय कशा पद्धतीने ही उमेदवारी होत असते, काय त्याच्या मागे उद्देश असतो?
नाही. आता त्यांचे उद्देश मला कळत नाही, पण त्यांना असं वाटत असेल की लोकांचा विश्वास त्यांच्यावर आहे किंवा काय ज्याचा त्याचा आपापला विचार करण्याची पद्धत आहे.
बरोबर.
परंतु मला वाटतं की dhule ग्रामीणमधल्या जनतेने ठरवून घेतलं आहे की यावेळेस पुन्हा एकदा कुणाल बाबा.
आपण बाबांशी दिलखुलासपणे गप्पा मारल्या. बाबांचा प्रचाराचा झंझावात जोरात चालू आहे, पण त्यातनं देखील आपण वेळ काढून बाबांना म्हणलं एक आमच्याशी थोडी चर्चा करा. लोकांच्या पण काही अपेक्षा आहेत, त्या एकदा क्लिअर झाल्या पाहिजेत. बाबांनी आम्हाला वेळ दिला लगेच ताबडतोब आणि आपण बाबांशी चर्चा करत होतो. आपण पाहतोय की जरी एवढा मोठा वारसा असला तरी देखील अतिशय नम्रपणे, हे मी सांगत नाही आहे, हे संपूर्ण ग्रामीणमधले किंवा अख्खा महाराष्ट्र सांगतोय की अतिशय नम्र असलेला, नम्र विनम्र भाषा असलेला जो काही आमदार आहे तो तुमच्या dhule शहरामध्ये आणि तुमच्या dhule ग्रामीणमध्ये आहे. अशा प्रकारची चर्चा सातत्याने चाललेली असते. मित्रांनो, bhavi_amdar या कार्यक्रमातून आपण हे जे काही उमेदवार उभे आहेत त्यांच्या मनात काय चाललं आहे, नक्की ते काय करणार, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेत आहोत. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन भावी आमदारांना. तोपर्यंत बघत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.
आम्ही घेऊन येणार आहोत तुमच्या समोर महाराष्ट्राच्या भावी आमदाराला. बघूया काय म्हणतायत उद्याचे तुमचे bhavi_amdar. पाहत रहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल. bhavi_amdar.